शिवसेनेच्या वतीने संजय राऊत यांचे जे वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध आहे तो शिवसेनेच्या वतीने करण्यात, त्या विरोधामध्ये आपण बघू शकता संजय राऊत या
करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, रहेगा। शिवसेना. अरे या गंजाचं करायचं काय? या गांजा पिणाऱ्याचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है. गांजा पिणाऱ्याचं करायचं काय? शिवसेना
मागे रे.
खाली डोकं वर पाय. एवढी लोक कशाला? अमर रहे, अमर रहे,
संजय राऊत म्हणजे महाराष्ट्रातला नारद मुनी आहे. त्यांना गेले पंचवीस वर्ष दिघे साहेब जाऊन पण त्यांच्यामधल्या त्यांच्या पोटातला पोटशूळ या मातृश्रीवरती कायमस्वरूपी दिघे साहेब जिवंत असताना पण मी सगळे साक्षीदार आहे. त्यावेळेला सुद्धा त्या दिघे साहेबांच्या बद्दल त्यांना आकस होता आणि आज दिघे साहेब जाऊन पंचवीस वर्ष झाली तर तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये आकस आहे.
तू मागे मग
हिंदू हृदय सम्राट सरसमाधी बाळासाहेब ठाकरे हे अख्ख्या महाराष्ट्राचे दैवत आहे.
मग तू कशाला घालतोय?
आणि ह्या महाराष्ट्राच्या देवताबद्दल काहीतरी आग लावायचे धंदे करायचे, लोकांच्या बद्दल लोकांमध्ये एखादा संभ्रम निर्माण करायचा, हे संजय राऊतांचं काम आहे.
मला जास्त करताय.
राजकारण करतायत. आमच्या दिघे साहेबांच्या फोटोचं राजकारण तुम्ही करू नका, कारण की दिघे साहेबांचं नाव हे ठाणेकरांच्याच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवसैनिकाच्या मनावर कोरलेलं आहे. मला फक्त एकच सांगायचं आहे, आता हेमंतभाईंनी आम्हाला सांगितलेलं आहे की तथाकथित जे ठाण्यातले उबाठाचे जे नेते आहेत ते संजय राऊत बद्दल आंदोलन करणार का? अरे तुमची लायकी आहे का? तुम्ही दिघे साहेबांवर प्रश्न विचारता. अरे रोज आनंद आश्रमामध्ये येणाऱ्या चपलांचा ढीग बघा. आज जे तळागाळातल्या महाराष्ट्रातून जे प्रश्न सोडवायला येतात ते फक्त दिघे साहेबांच्या आणि आमच्या शिंदे साहेबांच्या नावांमुळे इकडे येतात. त्यामुळे तुम्ही दिघे साहेबांचं नाव हे फक्त राजकारणासाठी वापरू नका.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल जे व्यक्त केलेलं आहे त्याचा आम्ही इथे टेंभी नाक्यावर सर्व पदाधिकारी जाहीर निषेध त्यांचा केलेला आहे. संजय राऊतांना दिघे साहेबांबद्दल बोलायचा काही नैतिक अधिकार नाही आहे. आम्ही दिघे साहेबांना लहानपणापासून आम्ही आम्ही लहान असल्यापासून आम्ही बघतोय दिघे साहेबांचं कार्य. आज तुम्ही कोल्हापूरला जावा, तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जावा, तिकडच्या देवस्थानांच्या आजूबाजूच्या मंदिरांमध्ये, तिथे बाजूच्या दुकानांमध्येही आम्ही दिघे साहेबांचे फोटो बघितलेले आहेत. तिकडच्या लोकांच्या घरांमध्येही आम्ही दिघे साहेबांचे फोटो बघितलेले आहेत की दिघे साहेबांचं काम हे अ, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रात कशा प्रकारे ते पसरलेलं होतं ते आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे मातोश्रीवरून उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा संजय राऊत असतील, ह्यांनी आयुष्यभर संजय राऊतांनी यांनी आयुष्यभर दिघे साहेबांचा तिरस्कार केलेला आहे आणि हे पूर्ण ठाणेकरांना माहीत आहे. आणि संजय राऊतांना आमचं जाहीर आव्हान आहे, तर खरंच त्यांनी आपल्या घरातनं आपला आईचं दूध पिलं असेल तर त्यांनी खरंच आपलं इथे ठाण्यामध्ये येऊन दाखवावं, या टेंभी नाक्यावर येऊन दाखवावं. आम्ही सर्व ठाणेकर मिळून संजय राऊतांना इकडनं पळवून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही.